मकर संक्रांत निमित्त आज आपण हे असे हाताला न चिटकणारे खुसखुशीत तिळगुळ लाडू करायचे आहेत आणि पाण्याचा वापर न करता पाक कसा करायचा, सोबत पाक कसा ओळखायचा, हाताला चटका न लागता लाडू कसे वळायचे ते आपण पाहणार आहोत. असे अगदी सोपे लाडू अगदी 2 ते 3 महिने व्यवस्थित डब्यात बंद करून ठेवले की चांगले टिकून राहतात. नवीन गृहिणीसुद्धा पहिल्या प्रयत्नात शिकेल असे लाडू आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी श्रावणी, श्रावणीज होम किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपी पाहून घेऊ. तर इथे तिळाचे लाडू करायला इथे मी साधे तीळ घेतलेले आहेत. हे पाव किलो आहेत. हे अनपॉलिश तीळ आहेत. तुम्ही पॉलिशचे तीळ पण घेऊ शकता, पण पॉलिशच्या तिळापेक्षा साध्या तिळांना चांगली चव असते. 100 ग्रॅम इतपत शेंगदाण्याचा कूट आहे. इथे तुम्ही शेंगदाणे भाजून त्याचा कूट करून घेऊ शकता. माझ्याकडे हा बनवलेला शेंगदाण्याचा कूट आहे तो मी घेतला आहे. इथे पाववाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये अजून तुम्हाला भाजकी डाळ घ्यायची असेल तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. भाजकी डाळ घेतली की लाडू उपासाला खाऊ शकत नाही. इथे पाव किलोच्या वर गूळ घेतला आहे. हा चिकीचा गूळ आहे आणि इथे वेलची आणि जायफळ आहे आणि ह्यामधलं 2 चमचे तूप वापरायचं आहे. हा तीळ चांगला मी निवडून घेतला आहे. लाडू करायच्या आधी हे तीळ उन्हामध्ये ठेवायचे आणि उन्हामध्ये ठेवल्यानंतर असे रुमालात घ्यायचे किंवा कुठल्याही कपड्यामध्ये घ्यायचे आणि ते असे चांगले चोळून घ्यायचे. असं केल्याने त्या तिळाचा जो काळपटपणा आहे तो कमी होतो आणि लाडू खाताना जो थोडासा कडवटपणा लागतो तो लागत नाही. हे तीळ असे चोळून झाल्यानंतर मी आता भाजायला घेते. आता इथे गॅस पेटवला आहे. मोठ्या गॅसवर कढई गरम केली आणि लगेच गॅस बारीक केलाय. आता ह्यामध्ये हे कपड्यामध्ये चोळून घेतलेले तीळ घालायचे. हे तीळ मी अर्धेच घेतलेत, अर्धे नंतर घेणार आहेत भाजायला. थोडे थोडे तीळ भाजायचे. जर भांडं कढई किंवा दुसरं भांडं मोठं असेल तर एका वेळेला सगळे भाजून घ्यायचे आणि हे बारीक गॅसवरतीच भाजून घ्यायचे, म्हणजे ते काळे पडणार नाहीत. तिळामध्ये कॅल्शियमचं प्रमाण जास्त असतं आणि गुळामध्ये आयर्नचं प्रमाण असतं, त्यामुळे तिळगुळ थंडीमध्ये हे खायला पाहिजे. तिळामुळे शरीरातील स्निग्धता वाढते. तीळ आता तडतडायला लागले, म्हणजे आता आपले तीळ भाजायला आले. हे बघा, तीळ असे फुलायला लागलेत, म्हणजे आपले तीळ आता व्हायला आलेत. असं दाबल्यानंतर पण बघा असे पटकन फुटले जात आहेत, म्हणजे आता आपले तीळ झाले. जास्त काळे व्हायला द्यायचे नाही आहेत. आता गॅस बंद करते आणि बंद गॅसवरती हा तीळ अजून चांगला भाजून घेते, कारण गॅस बंद केल्यावर हा असाच ठेवला तर तो खालच्या साईडला काळे पडणार. इथे हे सगळे तीळ भाजलेले काढून घेतलेत.
आता दुसरे जे बाकीचे राहिलेत ते तीळ भाजून घेते. तर आता इथे सगळे तीळ भाजून झाले आहेत. हे पाव वाटी सुकं खोबरं भाजून घ्यायचं. सुकं खोबरं ह्या लाडवामध्ये मिक्स केल्यानंतर लाडूची चव खूप छान लागते. साधे तीळ असल्यामुळे जो लाडवाचा कडवटपणा आहे तो ह्या खोबऱ्यामुळे आणि शेंगदाण्यामुळे जाणून येत नाही. हे खोबरं पण मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं लालसर होईपर्यंत भाजायचं आहे, कच्चं वगैरे ठेवायचं नाहीये, कारण सुकं खोबरं चांगलं भाजलं तर तो लाडू सुद्धा जास्त दिवस टिकणार, म्हणून सुकं खोबरं सुद्धा चांगलं खरपूस भाजायचं आहे. आता मी गॅस बंद करते. खोबरं लाल झालंय. आता हे खोबरं मस्त भाजून झालंय. भाजलेल्या तिळामध्ये मिक्स करायचं. तर आता हे भाजलेलं सुकं खोबरं ह्या तिळामध्ये मिक्स करायचे आणि हा भाजलेला शेंगदाण्याचा कूट तो सुद्धा मिक्स करायचा आहे. इथे शेंगदाणे जर तुम्हाला अर्धवट वाटून घ्यायचे असेल तरी तसे घेतले तरी सुद्धा चालतील, पण अशी शेंगदाण्याची पावडर केली तर लाडू वळायला सोपं जातं. आता ह्यामध्ये 1 छोटा चमचा वेलची पावडर घालायची आहे, थोडासा जायफळ किसून घालायचा आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं. तर इकडे ताटाला आधीच तूप लावून घ्यायचं आहे. तर आता इथे 1 चमचा तूप घ्यायचं आहे. गॅस मंद ठेवायचा आहे आणि तूप घातल्यानंतर त्यामध्ये पाव किलो तिळाला पाव किलो एवढं गूळ घेतलं आहे. आता आपल्याला गुळाचा पाक करायचा आहे, तर गूळ असं चांगलं सारखं ढवळून घ्यायचं आहे. कढई चांगली गरम झाली की गूळ आपोआप वितळायला लागला आहे. मंद गॅसवरतीच गूळ वितळून घ्यायचा आहे आणि सतत असा हलवत राहायचा आहे. हा गूळ चिकीचा घेतलेला आहे. गूळ चांगला वितळायला लागला आहे. गूळ वितळला आहे. आता हा सतत गोल फिरवून हलवून घ्यायचा आहे, म्हणजे तो एकसारखा सगळीकडे होतो. आता पाक तयार व्हायला लागलाय. आपण हा पाक चेक करून घेऊया. हा असा पाण्यामध्ये घालून बघायचा आहे. अजून पाक तयार झाला नाहीये. पुन्हा ढवळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला लाडू एकदम नरम हवे असतील तर सुरुवातीलाच पाकाला उकळी येते त्यावेळेला तीळ टाकून घ्यायचे, म्हणजे मग ते लाडू वळल्यानंतर मोडून पाहिल्यानंतर लगेच ते मोडले जातात. आणि व्यवस्थित आपल्याला परफेक्ट हवे असेल तर पूर्ण पाक व्यवस्थित करायचा आहे. आता पुन्हा पाक चेक करूया. अजूनही पाक झालेला नाही, थोडा वेळ ठेवायला लागेल. असा थोड्या थोड्या वेळाने पाक चेक करत राहायचा. आता पुन्हा पाक चेक करूया. बघा, हा जास्त फेस यायला लागलाय. आता आपण पुन्हा पाक चेक करूया.
हा बघा, तुम्ही बघू शकता आता बरोबर गोळा झालाय आणि हा टाकल्यानंतर असा आवाज येतो म्हणजे आपला पाक तयार झालाय. आता लगेचच गॅस बंद करायचा, जास्त पाक व्हायला द्यायचा नाही, नाहीतर मग तो गूळ काळा पडतो. आता ह्या पाकामध्ये तीळ शेंगदाणे खोबरं भाजलेलं आहे ते घालून घ्यायचं आणि लगेचच मिक्स करून घ्यायचं. आता ही कढई खाली काढून घेऊया. आता इथे एकाच मापाने आपण एक एक मिश्रण बाजूला करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला लाडू करायला सोपं जाणार आणि साईज पण एकसारखीच होणार. असं एक एक गोळे करून ठेवायचे. आता इथे हाताला थोडं थंड पाणी लावायचं आहे किंवा फ्रीजचं थंड पाणी लावलं तरीसुद्धा चालेल. आणि हे गोळे असे घेऊन लाडू हातावर वळायचे आहेत. हा बघा, एकदम गोल लाडू तयार झालाय. हा बघा, हा दुसरा लाडू, तो सुद्धा गोल झालाय. आणि लाडू पटापट वळून घ्यायचे. हा बघा किती मस्त लाडू आणि शायनिंग पण छान दिसते. आता बाकीचे सगळे लाडू करून घेते. शेवटचं राहिलेलं मिश्रण आहे ते पुन्हा गॅसवर गरम करून घ्यायचं. हे बघा, शेवटी गरम करून वळल्यानंतर सुद्धा लाडू एकदम चकचकीत दिसतोय आणि चांगला गोल पण झालाय. तर हे राहिलेले करून घेते. तुम्ही बघू शकता सगळे लाडू तयार आहेत, हाताला चिटकत पण नाही आहेत, पण रंग एकदम बरोबर पिवळा झाला आहे. लाईटच्या उजेडावर रंग हा असा दिसतोय. हे तुम्ही 2 ते 3 महिने हवाबंद डब्यात ठेवू शकता, ते तसेच चांगले राहतात. पाव किलोच्या प्रमाणात 33 लाडू तयार झाले. हे लाडू नवीन गृहिणी सुद्धा बनवू शकेल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि हो, संक्रांत निमित्त तुम्हाला तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तशीच एक गोड कमेंट करा. धन्यवाद.